आम्ही व आमचा पोलीस स्टाफ पेट्रोलिंग करत असताना आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या हातीमधील डम्पिंग ग्राउंड जे आहे डम्पिंग यार्ड जे आहे त्याच्या पाठीमागे काही इसम गांजा घेऊन येणार आहेत आणि विक्री करणार आहेत या माहितीवरून आम्ही व आमचा पोलीस स्टेशनचा स्टाफ डी बी स्टाफ आम्ही एक ट्रॅप लावला आणि त्या ट्रॅपमध्ये आम्हाला नमूद आरोपी हे मिळून आले तरी त्या ठिकाणाहून एक आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला रात्री असं पहाटेची वेळ असल्यामुळे अंधाराचा फायदा घेऊन पळाला तो त्याची गाडी आम्हाला टू व्हीलर जी वापरती टू व्हीलर आहे त्याची ती सापडली आहे त्याच्यामुळं आम्हाला तो निष्पन्न झालेला आहे आरोपी आणि या आरोपींकडून आम्ही गांजा जवळपास दोनशे सात किलोचा गांजा आम्ही पकडलेला आहे जप्त केलेला आहे आणि या सर्वांची किंमत एकूण जवळपास बेचाळीस लाखाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे सदरची कारवाई आम्ही माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक सो विश्व सर यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सो बुलढाणा व खामगाव यांच्या मार्गदर्शनाखाली व मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी खामगाव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेखाली त्यांच्या याच्यानुसार आम्ही केलेली आहे